ठाकरेंच्या शिवसेनेचं सध्या कोल्हापूरमध्ये आंदोलन पाहायला मिळतंय. वाघनखांसंदर्भात महाराष्ट्राची फसगत केल्याप्रकरणी सुधीर मुनगंटीवारांविरोधात शिवसेनेचं हे कोल्हापूरमध्ये सध्या आंदोलन सुरू आहे. ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये शिवसेनेनं निषेध आंदोलन केलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचं आज हे आंदोलन होतं आणि राज्याचे मंत्री sudhirmungantiwar यांच्या विरोधात या आंदोलनामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. वाघनखासंदर्भात sudhirmungantiwar यांनी महाराष्ट्राची फसगत केली आहे आणि याच विरोधामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं कोल्हापूरमध्ये हे आंदोलन केलं आणि sudhirmungantiwar यांचा निषेध देखील करण्यात आला.
वाघनख्याच्या मुद्द्यावरून संपूर्ण महाराष्ट्राला फसवल्याच्या मुद्द्यावरून कोल्हापुरात shivsena ठाकरे गटाचे या ठिकाणी निदर्शनं जी आहेत ती चालू असल्याचं पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर वाघनखे समोर ठेवलेले आहेत आणि ज्या महाराष्ट्राला फसवलेलं आहे चुकीच्या पद्धतीची वाघनखे जी शिवरायांचीच आहेत अशा पद्धती सांगत या ठिकाणी मुनगंटीवार यांनी या खर तर महाराष्ट्राची फसवणूक केल्याचं म्हटलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या विरोधात या ठिकाणी निदर्शनं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर 100% असलाच पाहिजे. त्यांच्या सर्व साहित्यांचा हे जे आपल्याला आहे ते मान सन्मानाचा आपला आहे, त्याला मान दिलाच पाहिजे. परंतु घाणेरडे राजकारण करून हे भाजपचे मंत्री ह्या देशभरात सगळ्यांना आणि राज्यात खोटी वाघनखे आणून छत्रपतींचा अवमान करतायत, ह्या महाराष्ट्राचा अवमान करतायत. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. तुम्हाला खरं खोटं करायचं ना तर आमचे इंद्रजीत सावंत आहेत इतिहास तज्ञ, त्यांच्यावर बसा. एकीकडे ते सांगतायत हे खोटं आहेत आणि ते खरं आहेत म्हणतायत. हे कोल्हापूर तुम्ही आणायचा प्रयत्न केला तर त्यांना मोठा संघर्ष करावा लागेल. जे काय ते खरं करा. अरे किती वर्ष फसवताय तुम्ही? आज तुम्ही फसवलाय म्हणून तुमच्या मतदारसंघात तुम्ही पडला हे विसरू नका. तुम्ही जर तुम्हाला खरोखर महाराष्ट्रात चांगलं करायचं असेल तर हे राजकारण गलीचे राजकारण न करता बेरोजगारी संदर्भात तुम्ही बोला, उद्योगधंदे महाराष्ट्रात तिकडे त्यावर बोला, तुम्ही विकासावर बोला. ते काय नाही, आता काहीतरी करायचं. हे जुना फंडा भाजपचा आहे, तो महाराष्ट्रात चालू देणार नाही आम्ही.
संपूर्ण महाराष्ट्राची फसवणूक करताय, त्यामुळे त्यांनी माफी देखील महाराष्ट्राची मागितली पाहिजे असं देखील या सर्वच शिवसैनिकांचं मत आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.